नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये चाळीस किचन टिप्स पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक नंबर, कोरडा खोकला असल्यास अडुळशाच्या पानाचा चमचाभर रस मधासोबत घेतल्यास आराम मिळेल किंवा अडुळसा सिरप घेतले तरी फायदा होईल. त्यामुळे तुमचा कोरडा खोकला कमी होण्यास मदत होईल. दोन नंबर, बदाम मिल्कशेक सुद्धा ताकद मिळवण्यासाठी आणि बुद्धी स्मृती व्यवस्थित राहण्यासाठी उपयोगी आहे. तीन नंबर, कोणत्याही कारणाने दुखापत व रक्त साठले असल्यास आंबे हळद उगाळून कोमट तेल लावल्याने सूज कमी होते आणि त्याचबरोबर वेदना देखील कमी होतात. चार नंबर, त्रिफळा चूर्ण रात्री झोपताना कोमट पाण्याबरोबर घेतल्याने केस गळती कमी होते. ज्या महिलांचे केस गळत असतील त्यांनी हा उपाय नक्की करून पहा. पाच नंबर, दुधावरची मलाई फेटून चेहऱ्यावर लावल्यास त्वचा मुलायम होते, तसेच त्वचेचा रंगही उजळतो. सहा नंबर, चेहऱ्यावर जर पित्त उठले असेल किंवा चेहऱ्यावर लाल पुरळ असतील तर बाजरीच्या पिठाचा लेप पंधरा मिनिटे ठेवा चेहऱ्यावर लावून आणि नंतर धुवून टाका. यांनी चेहऱ्यावरील पुरळ कमी होते आणि खाजही कमी होते. सात नंबर, डोके दुखत असल्यास आल्याचा चहा घ्यावा आणि किंवा कॉफी घ्यावी, यामुळे डोकेदुखी कमी होते. आठ नंबर, जास्त चहा चहा पिण्याच्या सवयीमुळे हाडे ही कमकुवत होतात, तसेच चहाचे सेवन केल्याने वजन देखील वाढते, त्यामुळे चहाचे सेवन हे कमीच करावे. नऊ नंबर, आंघोळ करताना बेसन पीठ लावून आंघोळ करा, यामुळे आपला हा चेहरा हळूहळू उजळतो. दहा नंबर, ताक पिल्याने पोटावरील चरबी कमी होते, तसेच लठ्ठपणाही कमी होतो. चरबी कमी करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. अकरा नंबर, महिलांना मासिक पाळीमध्ये होणाऱ्या त्रासावर खजुराचे सेवन केल्यास फायद्याचे ठरते.
बारा नंबर, रात्रीचे जेवण शक्यतो सात ते आठ वाजेच्या दरम्यान घ्यावे करावे, त्याचे पचन व्यवस्थित होते. तसेच जेवण झाल्यानंतर लगेच झोपू नये, तर शतपावली करावी. तेरा नंबर, लहान मुलांच्या गालावर किंवा अंगावर पांढरे चट्टे असतील तर मुलांच्या आहारामध्ये पालेभाज्यांचा आणि कडधान्यांचा समावेश जरूर करा, जेणेकरून हे पांढरे डाग कमी होऊन जातील. चौदा नंबर, खूप जास्त तिखट किंवा मसालेदार पदार्थ खाण्याने मूळव्याधाचा त्रास होऊ शकतो. ज्यांना मूळव्याधाचा त्रास आहे त्यांनी मसालेदार पदार्थाचे सेवन कमीच करावे. पंधरा नंबर, पायावर बसून अन्न खाऊ नका, यामुळेच लवकरच म्हातारपण येते, कारण पायावर बसल्याने त्याचा थेट परिणाम हा आपल्या मेंदूवर होतो. म्हणून नेहमी मांडी घालूनच व्यवस्थित जेवण करावे. सोळा नंबर, चेहरा नेहमी स्वच्छ ठेवायचा असेल तर कारल्याचा रस आणि कडुलिंबाच्या पानाचा रस काढून आठवड्यातून एकदा घेतल्याने आपल्या चेहऱ्यावर चमक येते आणि रक्त देखील शुद्ध होते. सतरा नंबर, रोज एक तुळशीचे पान खातात ते कॅन्सरसारख्या रोगापासून वाचू शकतात, त्यामुळे दररोज एक तुळशीचे पान नक्की खावा. अठरा नंबर, लोणी काढताना त्यात एक मिठाचा खडा टाका, त्यामुळे तूप छान दाणेदार होते. एकोणीस नंबर, काळा चहा बनवताना त्यामध्ये गवती चहा किंवा लिंबाचे पान टाकल्याने चहा आणखीनच चवदार होतो. वीस नंबर, चटणी बनवताना त्यात दोन चमचे दही टाकले तर चटणी काळी पडत नाही आणि चटणी हिरवीगार राहण्यासाठी त्यामध्ये बर्फाचे तुकडे घाला, त्यामुळे चटणी हिरवीगार राहते. एकवीस नंबर, लहान मुलांना दात येतेवेळी खूप त्रास होतो. अशा वेळी त्यांना दिवसभरातून दोन चमचे ताक दिले तर मुलांना दात येताना अजिबात त्रास होत नाही.
बावीस नंबर, शाकाहारी लोकांना प्रोटीन्स मिळवण्यासाठी जवस, सोयाबीन, पनीर हे सुपरफूड आहे. त्यामुळे त्यांनी आहारात अव आवश्यक याचा समावेश करावा, जेणेकरून प्रोटीन्सची मात्रा कमी होणार नाही. तेवीस नंबर, सांधेदुखीपासून आराम मिळवण्यासाठी आल्यासोबत गूळ घेतल्याने सांधेदुखी दूर होते. चोवीस नंबर, अंगावर खोड किंवा अंगावर पांढरे डाग पडू नये म्हणून मासे खाल्ल्यानंतर कधीही त्यासोबत दूध किंवा त्याच्यासोबत दुधाचे पदार्थ खाऊ नयेत. पंचवीस नंबर, रक्तदाबाच्या रुग्णांनी डालडा, तूप कधीही वापरू नये. नेहमीच तेलाचाच वापर करावा. सव्वीस नंबर, जर डोक्यात उवा पडल्यास कडुलिंबाची पाने उकळून त्या पाण्याने डोके धुवा. तसेच केसांना अक्रोडाचे तेल लावल्याने सुद्धा डोक्यातील उवा मरून जातात. सत्तावीस नंबर, ज्या महिला लठ्ठ आहेत त्यांनी त्यांच्या आहाराची आहारामध्ये शिमला मिरचीची किंवा काकडीचे सेवन करावे. अठ्ठावीस नंबर, डोळ्यामध्ये अंधारी येत असल्यास रोज रात्री झोपताना डोळ्यांना काजळ लावा. तसेच सकाळी उठल्याबरोबर डोळ्यांना सुरमा लावा. एकोणतीस नंबर, रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यामध्ये दोन चमचे देशी तूप मिसळून पिल्याने बद्धकोष्ठतेची समस्या दूर होईल आणि तसेच पोट देखील साफ होण्यास मदत होईल. तीस नंबर, जर मधुमेह असेल तर रोज सकाळी एक चमचा मध मिसळून आवळ्याच्या रसाचे सेवन करा. त्यामुळे मधुमेह हा लवकर बरा होतो. एकतीस नंबर, मेथीची भाजी खाल्ल्याने संधिरोगाचा आजार होत नाही. त्यामुळे आहारामध्ये मेथीचे सेवन नक्की करा. वरील किचन टिप्स आवडल्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.